CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भोर तालुक्यातील काबरे या गावाला पुणे जिल्ह्याचे उपवन संरक्षक महादेव मोहिते यांनी दिली भेट. गावकऱ्यांच्या दृष्टीने महत्वाचा असणारा रस्ता वन विभागाच्या हद्दीतून जातो. तो रस्ता झाल्याने गावाला सासवड तालुक्याशी कनेक्ट होता येईल, तसेच गावाचा महत्वाचा प्रश्न मार्गी लागेल. हा मुद्दा गावकऱ्यांनी प्रकाशाने त्यांच्यासमोर मांडला. तसेच गावात असणारे वनक्षेत्र त्याची डेव्हलपमेंट करण्याच्या दृष्टीने सांस्कृतिक सेवा ट्रस्ट व महाराष्ट्र मिलिटरी फाउंडेशन तसेच आझाद हिंद सेना यांच्या माध्यमातून काम करण्यात येईल, अशी माहिती काबरे गावाचे सरपंच सागर शिंदे यांनी दिली. यावेळी गावाचे ग्रामस्थ प्रभाकर अप्पा कोंढाळकर तसेच सांस्कृतिक सेवा ट्रस्टचे प्रितेश गुप्ते व महाराष्ट्र मिलिटरी फोर्सचे अनेक प्रतिनिधी उपस्थित होते. काबरे गावातील ग्रामस्थ देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी पुणे जिल्ह्याचे मुख्य वन संरक्षक महादेव मोहिते यांनी खिंडीच्या रस्त्याची पाहणी केली, तसेच गावामध्ये असलेल्या वनक्षेत्राची देखील पाहणी केली व ग्रामस्थांना आश्वस्त केले की सदर रस्ता पूर्ण होण्याच्या वन विभागाचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. ग्रामस्थांशी बातचीत केली आहे. CT India News साठी प्रतिनिधी ज्ञानेश्वरांना दळवी, पुणे जिल्हा.
नमस्कार, CT India News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे कांबरे खेबा या गावामध्ये. आज या ठिकाणी वन विभागाच्या माध्यमातून काही अधिकारी या ठिकाणी येणार आहेत. तर आपण जाऊयात पहिल्यांदा कांबरे खेबाचे जे सरपंच आहेत त्यांच्याकडे. काय सांगाल, काय कशा पद्धतीचा कार्यक्रम?
नमस्कार. आज या ठिकाणी आपण संस्कृती सेवा ट्रस्टच्या वतीने व कांबरे खेबा ग्रामपंचायतच्या वतीने वन विभागामार्फत जे कामं करणार आहोत, त्याच्यामध्ये वन संवर्धन, वृक्षारोपण, वन्य प्राण्यांपासून संरक्षण कसं करायचं, हे सगळे आपण इथून पुढे उपक्रम राबवणार आहे. त्याच्यासाठी आपण आज इथं काय एक छोटासा कार्यक्रम घेतला आहे. त्या कार्यक्रमामार्फत आपण ग्रामस्थांना त्याची माहिती देणार आहे. इथून पुढे आपण काय काय कामं करणार आहोत, संस्था प्लस ग्रामपंचायत असे आपण कामं एकत्रितपणे करणार आहोत. त्याच्या वतीने आपण इथं साहेबांशी चर्चा करणार आहोत.
ओके. संस्कृती सेवा ट्रस्टचे देखील प्रतिनिधी आपल्यापाशी आहेत, तर आपण त्यांच्याकडे जाऊयात. काय सांगाल की काय तुम्ही कुठल्या प्रकारची कामं या ठिकाणी कांबरे खेबा या गावात करणार आहात?
आज मुख्य म्हणजे देशातली समस्या जी आहे ती पर्यावरण आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड आणि जंगलतोड होत आहे. या विषयावरती संस्कृती सेवा ट्रस्ट ही आमची तज्ज्ञांची टीम लावून या सगळ्या परिसरामध्ये वेगवेगळ्या वृक्षांची लागवड कशी होईल, जमिनीमध्ये पाण्याचा तळ जो आहे तो कसा सुधारला जाईल, जमिनीचा कस जो आहे तर तो कसा वाढवला जाईल, या संबंधामध्ये वेगवेगळे प्रकल्प जे आहे ते आम्ही इथं राबवू आणि लवकरच या गावाला आणि हा जो सगळा फॉरेस्टचा एरिया आहे याला आम्ही देशामध्ये एक छानपैकी गावनी एरिया असं बनवू आम्ही.
ओके, नक्कीच काही ग्रामस्थ देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडे देखील जाऊयात. तर काय सांगाल, हा जो नवीन उपक्रम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राबवला जातो, तुमच्या गावाच्या आजूबाजूला भरपूर पर्यावरण क्षेत्र देखील आहे, तर काय सांगाल हा संस्कृती सेवा ट्रस्ट प्लस ग्रामपंचायत?
कांबरे खेवामध्ये वनक्षेत्राचं क्षेत्र आहे 568 हेक्टर. यामध्ये आता ही संस्कृती सेवा संस्था आहे. या कांबऱ्यामध्ये येऊन काय आपल्याला गावाच्या विकासासाठी मदत करणार आहे, त्याबद्दल त्यांनाही गाव मदत करेल. आणि वनक्षेत्रामध्ये आपण फॉरेस्टच्या वतीने अनेक प्रकारच्या या ठिकाणी कामं झालेली आहेत आणि इथून पुढे जे काही कामं करायचे बाकी आहेत त्या माध्यमातून ही संस्था काम करेल असं आम्हाला वाटते. त्याच्यामध्ये आपण गावाची ग्रामसभा मिटिंग घेऊन अजून काही कामं करायच्यात याचं नियोजन का आपण करू आणि जास्तीत जास्त कसं गावाचा विकास होईल यासाठी गाव सहकार्य करेल त्यांना. गावामध्ये आता वनक्षेत्रामध्ये सरपंचाने सांगितल्याप्रमाणे वन्य जीवांचा सुद्धा प्रादुर्भाव या ठिकाणी भरपूर होतो. रानडुक्कर असेल, बिबट्या असेल, या ठिकाणी त्यांचा वावर भरपूर आहे, त्याचे संरक्षण होणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबर गावामध्ये त्या ठिकाणी वाड्या वस्त्या आहेत, त्या वाड्या वस्त्यांना लाईटची व्यवस्था नाही, मग त्याकरता एक सौर ऊर्जातून काही उपक्रम राबवता आले तर तेही चांगल्या प्रकारे योजना राबवायची आवश्यकता आहे. आणि जास्तीत जास्त जंगल या ठिकाणी वाढलेलं आहे, पण आता आमचं क्षेत्रच असे आहे, सर्व उताराचं क्षेत्र आहे आणि उंच डोंगर आहे, त्यामुळे त्या ठिकाणी जे काही सपाट भाग असेल किंवा काही मातीचा अमृत भाग असेल, त्या ठिकाणी बंधारे असतील किंवा दुसरं त्या ठिकाणी काही काम करण्यासारखे वृक्षारोपणासारखं असेल तर ते सुद्धा आपल्याला संस्थेमार्फत फॉरेस्टच्या मार्फत करण्यात येतील असं मला वाटते. आणि जास्तीत जास्त कसं पर्यावरण मुक्त गाव म्हणजे पर्यावरणासाठी गाव अनुकूल कसं होईल या दृष्टीने आपण जास्तीत जास्त या ठिकाणी सहकार्य करू असं मला वाटतं.
नक्कीच. तुम्ही काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
नाही, आता या दोन्ही गावाचा किंवा ग्रामपंचायत आणि संस्कृती सेवा ट्रस्टच्या माध्यमातून हा विकास किंवा ज्या काही प्लॅन या ठिकाणी केलेले आहेत ते अतिशय चांगले आहेत.
जर आज राष्ट्राचा विकास म्हणाल तर त्यामध्ये गावाचा विकास झाला तर राष्ट्राचा विकास नक्की होईल. सगळ्यात आज जर प्रत्येक ठिकाणी पाहिलं तर प्रत्येक मुलगा, प्रत्येक नागरिक हा शहराकडे वळालेला दिसतोय आणि परिणामी काय आलेलं आहे की शहरीकरण वाढत चाललंय आणि ग्रामीण भागावरती लक्ष नाहीये. तर या ठिकाणी मला असं वाटतं की संस्कृती सेवा ट्रस्ट आणि ही ग्रामपंचायत आणि हे सर्व नागरिक मिळून हे एक चांगला आदर्श असं गाव याच्यामध्ये नक्कीच हा विकास वन विभागाच्या माध्यमातून किंवा ग्रामपंचायती असू दे किंवा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या स्थानिक आमदारांच्या माध्यमातून जे काही करता येईल इथं ते नक्की करता येण्यासारखं आहे आणि यांनी नक्कीच गावाचा विकास होईल. तर आमच्यातर्फे संस्कृती सेवा ट्रस्टतर्फे किंवा महाराष्ट्र मिलिटरी फाउंडेशनतर्फे आम्ही सगळ्यांचा म्हणजे आभार मानतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो की या ठिकाणी आपण असेच चांगले काम करावे आणि तरुणांना ही पिढी, तरुण पिढी घडवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्र मिलिटरी फाउंडेशन करेल.
त्यामध्ये ते कशा प्रकारे डेव्हलपमेंट करणार आहे, संस्कृती सेवा ट्रस्टने इथून मागे काय काम केले याबाबत आपण जाणून घेऊयात.
मी तर प्रथम आपलं संस्कृती सेवा ट्रस्टचं अगोदरचं जे काम आहे आतापर्यंत केलेलं आहे आम्ही ते थोडक्यात सांगू इच्छितो तुम्हाला. एक खडकवासल्याच्या जो धरण आहे त्या धरणामधनं तो जो गाळ असतो खालचा, तो गाळ काढून शेतजमिनीमध्ये वापरण्यासाठी शेतकऱ्यांना देणे हा फार मोठा उपक्रम तिथं आम्ही राबवलेला आहे. आम्ही गेली 20-25 वर्ष तो राबवतोय आम्ही तिथे. आणि तशाच पद्धतीचा आम्ही जवळजवळ ज्या ज्या धरणांमध्ये आम्हाला भेटेल त्या त्या ठिकाणी आम्ही तसं तशा पद्धतीने काम करत आहोत. आणि आता आम्ही नवीन हे कांबरे गाव आम्ही दत्तक घेण्याचा कयास आहे आमचा. आणि इथं पण आम्ही वरती जी डोंगर भाग आहे, डोंगर भागामध्ये जर आपण चरी जर हे केल्या, चरी बनवल्या अशा, तर एकामागोमाग अशा 3-4 चरी जर असे रांगा बनवल्या तर तिथं काय होतं, तिथं जे पाणी वॉटर हार्वेस्टिंग जो प्रकार आहे, वॉटर हार्वेस्टिंग प्रकार फार प्रमाणात होतं मग त्याच्यामुळे. आणि त्याच्यामुळं गावातल्या ज्या विहिरी आहेत पाण्याची पातळी वाढली जाते ऑटोमॅटिक पद्धतीने. तर हा एक उपक्रम आपण इथं राबवणार आहोत, सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात जी करणार आहोत. अशाच पद्धतीने जी आमचा अजून एक उद्देश असा आहे की आम्ही शहरी भागातल्या मुलांना ट्रेनिंग देऊन आर्मी भरती आणि पोलीस भरतीचं प्रशिक्षण देऊन आपण जवळजवळ आतापर्यंत 5000 तरुण मुलं देशासाठी काम करण्यासाठी घडवलेली आहेत आणि ते आता उच्चपदस्थ अधिकारी आहेत आत्ता. आणि अशीच आमची एक टीम आहे, ती इथं ह्या गावातल्या मुलांना सुद्धा तेच प्रशिक्षण देऊन तसंच तयार करेल आणि जेणेकरून आम्हाला पुण्यावरनं इकडं येऊन काम करण्याची गरज भासणार नाही. ह्या प्रशिक्षित मुलांकडनंच आम्ही हे काम पुढं चालू राहून देऊ. अशा पद्धतीने एक सुरुवातीची तरी आमची एक योजना आहे. तर बघू आता कसं काय जसं होतंय तसं त्या पद्धतीने काम पुढे चालू ठेवू आपण.
धन्यवाद. नमस्कार, आपल्यासोबत कांबरे गावचे ग्रामस्थ आहेत. बाबा, काय सांगाल, आज पुणे जिल्ह्याचे जे काही मुख्य वनसंरक्षक आहेत मोहिते साहेब, त्यांनी आपल्या गावाला भेट दिलेली, तर तुमचा जो काही खिंडीचा रस्ता जो काही फॉरेस्टच्या तिथून जात होता तो आडला गेलेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो. माध्यमातून चालू आडल्या गेलेलं आहे. आता त्याबद्दल आम्ही असं सांगतोय की आम्ही तरी लय वाट पाहतोय त्या रस्त्याची, कारण का माहिती आहे का, जवळजवळ 60-65 वर्ष झालं आम्ही लय जगाडतोय, परंतु रस्ता नाही. मग असं फारिस्ट वन भाग आहे, सगळा जनावर आहे सगळी.
तो रस्ता झाला तर त्यानंतर म्हणजे गावाला काय फायदा होऊ शकतो?
गावाला फायदा म्हणजे लय भरपूर होणार आहे ना, कारण का माहिती आहे का, आमच्या गावाला फक्त रस्ता एकच, कारण आजूबाजूला जायला इकडे तिकडे नाही ना. आता हे जर रस्ता गेला तर अजून पुढची त्या दोन गावं चार गावं उज्ज्वल होणार आहे ते.
बर, म्हणजे तो खिंडीचा रस्ता आहे पलीकडे गराडे गावात जातो आणि इकडचा रस्ता आहे तो डायरेक्ट हायवेला गेला, म्हणजे नसरापूर ते गराडे हा मधल्या मार्गाचा जो रस्ता आहे तो होऊ शकतो.
गराडे गावात हवेला येतोय. गराडे मधल्या मार्गाचा होऊ शकतो.
म्हणजे ग्रामस्थ सांगतायत की पूर्वी हा जो म्हणजे तुमचं कांबरे जे गाव आहे ते पूर्वी पुरंदर तालुक्यात होतं आणि मग तुमचा सगळ्यांचा वावर पण त्याच रस्त्याने होता, पण तो रस्ता तुमच्यासाठी मुख्य रस्ता राहिलेला नाही.
हो, पुरंदर तालुक्यात होत, त्याच रस्त्याने.
आता हा रस्ता मुख्य आहे, पण तो रस्ता होणं गरजेचं आहे तुमच्या दृष्टीने.
गरजेचे गरजेचे.
ओके, ग्रामस्थांच्या दृष्टीने ते होणं गरजेचं.
हा, होणं गरजेचे आहे.
तर नक्कीच आता आपल्याकडे संस्कृती सेवा ट्रस्टचे देखील प्रतिनिधी आहेत, तर त्यांनी कांबरे गावामध्ये जे काही वन विभागाचं क्षेत्र आहे त्या ठिकाणी डेव्हलपमेंट करण्याचं काहीतरी योजना त्यांच्याकडे आहेत, त्यांच्याकडे देखील पुणे जिल्ह्याचे मुख्य वनसंरक्षक आदरणीय मोहिते साहेब आपल्या सोबत आहेत. कांबरे गावाला त्यांनी भेट दिलेली आहे आणि खिंडीचा जो रस्ता आहे त्याचा जो काही प्रश्न आहे, अजून बरेच काही प्रश्न आहेत, त्याबाबत ग्रामस्थांशी चर्चा केलेली आहे. तर साहेब, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी आलेला?
खरं तर कांबरेगाव अतिशय संपन्न गाव आहे जंगलाच्या दृष्टीने. चारी बाजूनी जंगलानं वेढलेलं आणि सर्वाधिक वनक्षेत्र असलेलं गाव आहे आमचं इकडचं. आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं गाव आहे. गाववाल्यांचा एक छोटासा प्रश्न आहे, 300-350 मीटर हा जुना, खूप जुना रस्ता आहे, खिंड आहे समोरची, आणि हा सासवडकडे जाणारा जो रस्ता आहे 350 मीटरमध्ये वनक्षेत्र आहे. तर जुने नकाशे आणि आपल्या याच्यात बसून प्रस्ताव लवकरात लवकर योग्य तो मार्गाने आम्ही त्याला मंजुरी देऊ, एवढं मी आश्वासित करतो ग्रामस्थांनाही. आणि अतिशय चांगल्या प्रकारे इथलं वनाचं संरक्षण आणि संवर्धन केलेलं आहे गावकऱ्यांनी. आमचा स्टाफ देखील त्यात चांगलं म्हणजे मोलाचं योगदान देतोय. अतिशय उत्कृष्टरित्या संवर्धन केलेलं आहे फॉरेस्टचं. बघितल्यानंतर कोणी या गावाच्या निसर्गाच्या प्रेमात पडेल इतकं सुंदर गाव आहे. तर खरं तर इथं टुरिझमच्या दृष्टीने काय विकास करता येईल भविष्यात ते देखील आम्ही प्रयत्न करू वन विभागाच्या मदतीनं. आणि गावाला आपल्या एक जगाच्या नकाशावर नेता येण्यासारखं गाव आहे. तर आपल्याला जगातली लोक इथे येऊन राहतात आणि आपण पण बाहेर म्हणजे लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर चांगले प्रयत्न गावकऱ्यांच्या मदतीने करून आपण निश्चितच इथं काहीतरी एक वन विभाग आणि गावांच्या मदतीनं एक संयुक्त काहीतरी चांगली छाप पाडू.
नक्कीच.
धन्यवाद सर.
या ठिकाणी कांबरे खेबा या गावचे आदरणीय सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच व सर्व सदस्य, आम्ही पुणे वनसंरक्षक उपप्रमुख महादेव मोहिते साहेबांची वाट पाहत आहोत. त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. भोर तालुक्यामध्ये 2 नंबरचं एक कांबरे खेबा गाव आहे की जेणेकरून इथं प्रचंड प्रमाणात वन विभागाची जागा आहे आणि ही जागा संस्कृती सेवा ट्रस्ट, महाराष्ट्र मिलिटरी फाउंडेशन आणि आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून दत्तक घेण्याचं नियोजन आहे. अनेक <coughs> महाविद्यालय आणि विद्यालयाचे तरुण
काम करण्याची संधी मिळालेली आहे आणि ज्याप्रमाणे स्वसंरक्षणाचे धडे शहरातील मुलांना दिले जातात, तेच ह्या गावातील मुलांना आणि ह्या गावाच्या आसपासच्या गावातील शाळेतील मुलांना देण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू आणि वनरक्षणासाठी, पर्यावरण संवर्धनासाठी जे काही प्रयत्न करायचे आहेत ते शहरातून इथपर्यंत येऊन हे आमचं करण्याचं हे मानस आहे. एक नवीन दुवा जोडले गेलेला आहे <clears throat> या गावाच्या माध्यमातून. शहरी आणि ग्रामीण भाग एकत्र येऊन हे आता काम करणार आहेत.